नमस्कार, Hindusthan पोस्टच्या विचारमंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. भारत सरकारने सायबर क्राईमच्या विरोधात लढाई करण्यासाठी किंवा सायबर क्राईमपासून लोकांना वाचवण्यासाठी एक ॲप तयार केलं, त्याला नाव दिलं Sanchar Saathi. आणि हे ॲप तयार केल्यानंतर 6-7 महिने ते ॲप तयार झाल्यानंतर व्यवस्थित चालू होतं. बऱ्याच लोकांनी ते इन्स्टॉल केलं होतं आणि त्याचा वापर पण चालू होता. पण सरकारने मध्येच एक नियम आणला की आता जे नवीन मोबाईल्स येणार आहेत त्या नवीन मोबाईल्समध्ये हे ॲप प्री इन्स्टॉल्ड असणार आहे आणि संपूर्ण देशामध्ये गदारोळ सुरू झाला. मग कुठे कशाबद्दल हेरगिरीबद्दल बोललं जात आहे, कुठे कोणी सांगितलं की नवीन पेगॅसस ॲप असणार आहे, अशा पद्धतीच्या सगळ्याच गोष्टी सुरू झाल्या आणि या सगळ्यावरती आज आपल्याला चर्चा करणं आता महत्वाचं ठरतंय. त्यामुळे याही चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत Uday Nirgudkar सर.
नमस्कार
सर. माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की Sanchar Saathi App नेमकं काय आहे, ह्याच्यामधनं हेरगिरी खरंच शक्य आहे का?
<laughs> एक तुम्ही लक्षात घ्या की हे सरकारने विकसित केलेलं ॲप आहे Sanchar Saathi, आणि विक्री आधी त्यांनी मोबाईलमध्ये लोड करावं अशी आता सक्ती करणारा एक त्यांनी परिपत्रक काढलेलं होतं. अर्थात त्यांनी ते इव्हेंच्युअली मागे घेतलेलं आहे, त्याची आपण तुम्ही प्रश्न विचाराल तर मी चर्चा करीन. पण मुळात याचा हेतू काय होता आणि संचार साथीमुळे काय होणार आहे? आज तुम्हाला शेकडो फ्रॉड कॉल्स येतात, डिजिटल अरेस्टच्या धमक्या येतात, तुम्हाला तुमच्याकडे मी चुकून 10,000 रुपये ट्रान्सफर केलेले आहेत, मला माझे पैसे परत द्या. आणि तुम्ही जेव्हा जाऊन बघता तेव्हा तुमच्याकडे SMS आलेला असतो त्या बँकेचा, पण तुम्ही प्रत्यक्षात बँकेच्या साईटवर जाऊन बघता तेव्हा ते पैसे आलेले नसतात. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी, कमर्शियल कॉल येतात, तुम्हाला लोन पाहिजे का, तुम्हाला आणखीन काही गोष्ट पाहिजे का, तुम्हाला हे डिस्काउंट देतो, ते डिस्काउंट देतो, किंवा आपल्याकडे मोबाईल चोरीचं प्रमाण पण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि म्हणून त्याला आळा म्हणून सरकारने खरं तर हे ॲप डेव्हलप केलेलं आहे. परंतु याच्यावर जोरदार टीका झाली दोन गोष्टींची. एक तर हा आमच्या प्रायव्हसीवर घाला आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरकार आमच्यावर हेरगिरी करतंय, लक्ष ठेवतंय, माहिती गोळा करतंय. खरं तर हे माहिती गोळा करण्यासाठी, लक्ष ठेवण्यासाठी तुम्ही कुठे जाताय, काय खरेदी करताय, कोणाशी काय बोलताय, कोणाशी काय SMS करताय, याच्यावर लक्ष ठेवण्याकरता हे ॲप नाही. पण आज त्याच्यावर लोकांचा विश्वास नाही, वस्तुस्थिती आहे.
सर, पण खरंच जर हे सरकारकडनं ह्यापासून सुरक्षा मिळवण्यासाठी ॲप तयार केलेलं असेल, तुम्ही आता सांगितलं तसं की त्याच्यामधनं लोकांचा प्रायव्हसीचा ब्रीच होतोय किंवा काही लोक असं म्हणतात आम्ही हेरगिरी केली जाणार आहे असं म्हणतोय, नेमकं लोकांच्या मनात ह्याच्याबद्दल संशय निर्माण होण्याचं कारण काय? इनफॅक्ट राजकारण्यांच्याकडनं असं का तयार केलं जातंय, बिनसलं कुठे?
तुम्हाला मी सांगतो, मोबाईल या ॲपमुळे हे शक्य नाही आहे. आज काय मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक जण इंटरनेटशी कनेक्टेड आहे, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करतोय, कुठून काही वस्तू मागवायची असेल, ओला बुक करायची असेल, लोकांना पगार सुद्धा आता ऑनलाईन मिळत आहेत. या सगळ्यामुळं डिजिटल हा जो प्रकार आहे आपल्या आयुष्यात तो खूप वाढलेला आहे. त्याचबरोबर डिजिटल आणि सायबर क्षेत्रातले गुन्हे देखील वाढलेले आहेत. खूप मोठे स्कॅम्स होत आहेत आणि या सगळ्याच्या मुळाशी काय असेल तर ती डिजिटल सिक्युरिटी आहे. आता या ॲपवर जाऊन काय होत होतं मला सांगा. त्या ॲपवर जाऊन तुम्ही रजिस्टर करायचं, रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला ह्या नंबरवर किती फोन कॉल्स आहेत हे दिसतं. मग तसं असेल तर तुम्ही फोन आयडेंटिफिकेशनचा 15 डिजिटचा नंबर मिळवायचा आणि तो नंबर तिकडे भरला की तो तुमचा मुळात फोन जो आहे, इन्स्ट्रुमेंट जे आहे ते ऑथेंटिक आहे की नाही हे तुम्हाला कळतं. मग SMS spam calls येतात, कमर्शियल कॉल्स येतात, हे तुम्ही ब्लॉक करू शकता. आणि हे एकदा रिपोर्ट केलं की ते कॉल्स तुम्हाला येणार नाहीत, अशा प्रकारची हे आहे रचना आहे. तुमचा फोन चोरीला गेला आणि तुम्ही जर तो ब्लॉक केला तर तो ज्यांनी चोरलेला आहे त्याला त्याचा शून्य उपयोग आहे, कारण त्याचा कुठलाही वापर करता येणार नाही, तो चालूच होणार नाही, तो ऑटोमॅटिकली डिॲक्टिव्हेट होतो आणि त्याची कंप्लेंट जी आहे ती पोलीसकडे जाते. त्याच्याकरता तुम्हाला पोलीस स्टेशनला खेटे घालायची गरज नाही आहे. सीडॉट सारख्या संस्थेने ज्यांनी आतापर्यंत उत्तम संशोधन केलेली आहेत त्यांनी हे सगळं केलेलं आहे आणि ते प्ले स्टोअरवर, गुगलवर किंवा ॲपल डिव्हाइसमध्ये, ॲपल डिव्हाइसच्या याच्यावर ॲप ड्राईव्हवर उपलब्ध आहे. आता तुमचा प्रश्न आहे बिनसलं कुठे, तर याला एक लेजिस्लेशनचा आधार आहे. असं सरकारने केलं का? तर असं सरकारने केलेलं नाही आहे. इथे सरकारची बाजू घेणे किंवा सरकारला एकदम विरोधात घेऊन झोडपणे हा माझा उद्देश नाही. मी तुम्हाला दोन्ही बाजू सांगणार आहे. सरकारने हे विदाऊट कायदा केलेला आहे का? तर नाही. Telecommunication cyber security amendment act हा 2025ला आता पारित झाला, ऑक्टोबरमध्ये तो लागू करण्यात आला आणि तो लागू केला त्याच्यामुळे phone theft, digital arrest, digital fraud, cyber security हे सगळे प्रश्न चर्चेला आले आणि म्हणून सरकारने आतापर्यंत उपलब्ध असलेलं ॲप आता तुम्ही प्रिलोड करून द्या आणि प्रिलोड असं करा की ते डिलीट करता येणार नाही, डिसेबल करता येणार नाही, अशा प्रकारचं त्यांनी एक मॅन्डेटेड ज्याला आपण म्हणतो ते केलेलं आहे. आणि नंतर पुढचं अपग्रेड जेव्हा तुम्ही सॉफ्टवेअरचं स्मार्टफोनमध्ये द्याल तेव्हा त्यात हे अंतर्भूत करा, जेणेकरून पुढच्या वर्षा 6 महिन्यामध्ये सर्व टेलिफोन्सवर हे आलेलं असेल आणि फोनची चोरी, फोनचे स्पॅम, फोनमधनं गुन्हे, आचकट बिचकट कॉल्स हे सगळं बंद होईल असा सरकारचा उद्देश होता.
आणि ते बिनसलं कुठे, तर ह्याच्यात तुम्हाला जे रजिस्टर करताना प्रश्न विचारले जातात आणि मला नको असले, समजा मला नाही, मला सिक्युरिटी नको आहे, मला चोरी झाली तरी चालेल, मला वाईट फोन आले तरी चालतील, असं मानणारा एक वर्ग आहे, किंवा नसला तरी त्यांना चिथवणारा एक वर्ग आहे. त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे की ह्याच्यातून सरकार हेरगिरी करतंय. बरं, आपल्याकडे सरकारवर टीका केली की त्याला प्रसिद्धी मिळायची एक इन्स्टंट सोय होऊन जाते, त्यामुळे ती गोष्ट घडलेली आहे.
सर, तुम्ही आता म्हटलात की जे सरकार जेव्हा हे ॲप जेव्हा आपण इन्स्टॉल करतो त्यामुळे रजिस्ट्रेशनसाठी जे प्रश्न विचारले जातात, ह्याच्यावरनं सध्या ह्याच्यावरती लोकांचा संशय आहे की ह्याच्यावरनं गदारोळ सुरू आहे. मग या ॲप बद्दल जनमत जे आहे ते विरोधात जाण्यासाठी नेमके हेच प्रश्न कारणीभूत झालेत का? नेमके कन्सर्न कुठले आहेत? आणि याला जोडूनच एक प्रश्न की नोव्हेंबर 28 ची सरकारची ऑर्डर नेमकं काय सांगते?
बोला. अगदी योग्य प्रश्न आहे. ह्याच्या पूर्वी काय झालंय, पेगॅसिस नावाचं जे सॉफ्टवेअर आहे ते सॉफ्टवेअर आपल्याकडे आहे, आपण भारताने घेतलेलं आहे आणि त्याच्यातनं एखाद्या एरियातले कुठले जर फोन असतील, कोण कोणाशी बोलतोय, आणि मग त्याच्यातनंच पक्ष फोडाफोडी झाली, त्याच्यातनंच ईडीच्या कारवाया झाल्या, अशा प्रकारची समजूत करून देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्याचा उद्देश Cyber Security हा इनोसंट प्रकार नाही, तर त्याच्या मागे उद्देशापेक्षा काहीतरी वेगळं आहे. एक मुद्दा मात्र व्हॅलिड आहे, तो म्हणजे अशा प्रकारचं सॉफ्टवेअर माझ्या मोबाईलमध्ये असण्याकरता माझा कन्सेंट जरुरी आहे. माझी हमी, माझा होकार सरकारनं गृहीत धरला. ते गृहीत धरणं योग्य आहे का याच्याविषयी चर्चा होऊ शकते, परंतु याच्यातनं हेरगिरी होते आणि सरकारला हेरगिरीच करायची आहे या आरोपाच्या पुष्ट्यर्थ काही फार गोष्टी नाही आहेत. आता नोव्हेंबर 28ची ऑर्डर काय आहे, तर त्याच्यात त्यांनी मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांना सांगितलं की you cannot delete this app. एकदा तुम्ही ते लोड केलं की ते डिसेबल करता येणार नाही आणि त्याच्यामुळे प्रायव्हसी प्रिन्सिपल हा एक गोष्ट इकडे येते. आता हे डिलीट करता येईल असं मिनिस्टरनी सांगितलं, पण तरी देखील ते it will remain in your mobile. त्याच्या रजिस्ट्रेशनलाच आक्षेप आहे. ॲपल, गुगल यासारख्या कंपन्या असं म्हणतात की आमचा अमेरिकेत किंवा इतरत्र कुठेही मॅन्युफॅक्चर केलेला फोन कुठे जाईल हे आम्हाला माहिती नसतं, त्यामुळे असं कंट्री स्पेसिफिक प्रोडक्शन करणं आणि त्याच्यावर भारतासाठी म्हणून फक्त हे प्रीलोड करणं आम्हाला शक्य नाही. आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे iOS हे व्हर्शन आहे, ते जगभरात सर्वत्र सारखं आहे. मुंबईला जे आहे तेच न्यूयॉर्कला आहे. पण म्हणून भारतासाठी म्हणून या ॲप करता वेगळं iOS आणि त्याच्याकरता वेगळे फोन हे त्याला मॅन्युफॅक्चर करणं शक्य नाहीये. हा इश्यू पहिल्यांदा येतोय का? तर नाही. आपल्याकडे कोरोनाच्या काळामध्ये आरोग्य सेतूचा आग्रह धरला गेला. आरोग्य सेतू तुम्हाला डाउनलोड केलं पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला सुविधा मिळणार नाहीत. अशा प्रकारची गोष्ट जेव्हा झाली त्यावेळेला त्याच्यावर कोर्टबाजी झाली आणि त्यावेळेला कोर्टाने, कर्नाटक सरकारने असा निकाल दिला, you cannot discriminate for providing the services. Services देण्याकरता तुमच्याकडे आरोग्य सेतू आहे की नाही याच्यावरनं तुम्ही डिस्क्रिमिनेट, भेदभाव करू शकत नाही. आजही संचार साथीवर बंदी आली का? तर बंदी आलेली नाही. प्रीलोड करण्याची जी ऑर्डर होती ती ऑर्डर मागे घेतलेली आहे. Sanchar Saathi आत्ता तुम्हाला या क्षणाला हा कार्यक्रम बघत असताना जे आपले प्रेक्षक आहेत ज्यांच्यापैकी याला हे योग्य असं वाटतं त्यांना एका क्षणात ते डाउनलोड करायची मुभा आहे. आता त्यांच्या मनात प्रश्न येणार आहे की हे डाउनलोड करताना काही प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नांची माहिती दिली तर माझी प्रायव्हसी जाते असं काही लोकांचं म्हणणं आहे. काही लोकांचा त्याला आक्षेप नसू शकतो, म्हणून तर लाखो लोकांनी डाउनलोड केलेलं आहे. आता ज्यांनी ॲप डेव्हलप केला C dot, ते म्हणतात अशा प्रकारच्या कुठल्याही माहितीला आम्ही शेअर करत नाही किंवा तो याचा उद्देशच नाही, पण रजिस्टर करण्याकरता काही मिनिमम गोष्टी आम्हाला विचाराव्या लागतात तेवढे आम्ही विचारतो. आणि पुन्हा याच्यामध्ये काय आहे, हे डेव्हलप करताना किंवा हे लोड करताना त्याच्यावर ऑप्ट आउट, म्हणजे आता मला नको आहे किंवा मला उद्या माहिती बदलायची आहे तर त्याचा एडिट ऑप्शन नाही आहे. त्यामुळे सरकारचा हेतू काहीतरी घातक आहे अशा प्रकारची समजूत करून द्यायला पुरेशी जागा मात्र नक्की मिळालेली आहे.
यातनं सुद्धा परत दोन प्रश्न उभे राहतात. पहिला प्रश्न म्हणजे की आता सध्या तुम्ही म्हटलात तसं की बरेच लोकांनी हे ॲप डाउनलोड केलंय, ही नेमकी संख्या किती आहे, किती लोकांकडे आता हे Sanchar Saathi App आहे? आणि दुसरा प्रश्न म्हणजे की सध्या डिजिटल क्राईमचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. आपण रोज पेपरमध्ये एकतरी बातमी त्याची बघतोच बघतो. सो एवढ्या प्रमाणावरती डिजिटल क्राईम्स होत असताना डिजिटल क्राईम्सपासून वाचण्यासाठी सरकार असं पुढाकार घेऊन एखादा ॲप तयार करत असेल आणि त्याला असा विरोध होत असेल, ते काहीतरी विरोधाभास तयार होतोय का भारतीय जनमानसामध्ये? नक्की तुम्हाला काय वाटतं?
पहिलं मी तुम्हाला सांगतो किती लोक वापरतायत. ज्याच्यावरून एवढा गदारोळ झालेला आहे तो गदारोळ होण्या अगोदर शांतपणे कुठलाही आक्षेप खळखळ न होता, कोणी त्याच्यावर आक्रस्ताळेपणा न करता 50 लाख लोकांनी डाउनलोड केलेलं आहे. 50 लाख लोक ते वापरतायत. It's nothing new. कालपर्यंत हे ऑप्शनल होतं, आता हे मॅन्डेटरी, कंपल्सरी आणि प्रीलोड करून येणाऱ्या एवढाच काय तो फरक होता. ऍक्सेस मागणार की नाही, युजर स्पेसिफिकेशन माहिती नाही, अशा अनेक गोष्टी होत्या. या सगळ्यामुळे नकली फोनची विक्री बंद झाली असती.
पण झालं भलतंच. उद्देश चांगला होता, पण त्याच्यावर हेरगिरीचे आरोप झाले आणि त्याला सरकारला सामोरं जावं लागलं आणि घटनेच्या मूलभूत अधिकारांची म्हणजे प्रायव्हसीची, हक्कांची पायमल्ली होते असा कांगावा करायची संधी मिळाली. आधीच आता पार्लमेंटमध्ये SIR वरून पश्चिम बंगालमध्ये ज्या पुनर्मतमोजणी जी मतदार याद्यांचं अवलोकन चालू आहे त्याच्यावर गदारोळ सुरू आहे. त्यामुळे आत्ता मुळातच हवेमध्ये ज्वलनशील वायू असल्यामुळे एखादी अशी छोटीशी काडी सुद्धा पुरेशी होते. आता या ऍपमधनं कुठलाही तुमचा डेटा तुम्ही ऍक्सेस करू शकत नाही हे सांगितलं गेलं, पण गदारोळ मात्र कायम राहिला. आता त्याच्यात एक मेख कशी आहे माहितीये हर्षद, 7व्या अनुसूचीनुसार आपल्याकडे टेलिकॉम हा केंद्राचा विषय आहे आणि Cyber Security हा राज्यांचा विषय आहे. त्यामुळे राज्यांशी बोलायला हवं होतं, त्याच्याशिवाय हे का आणलं, असा एक आणखीन वेगळा मुद्दा आपल्याकडे येतोय. दुसरा एक मुद्दा असा आहे की जो विचारात घेतलाच पाहिजे. मी तुम्हाला दोन्ही बाजू सांगतोय. व्हॉट्सॲप भारतामध्ये रजिस्टर नाही, इन्स्टा, FB यांच्याशी ते डेटा शेअर करतात, त्याच्यावर तसं पाहिलं तर आपलं काही नियंत्रण नाही. फेसबुकवर जर तुम्ही एखादी गोष्ट टाकली, व्हॉट्सॲपवर लिहिलीत तर त्याचे रिपरकेशन, त्याचं अल्गोरिदम इन्स्टा आणि व्हॉट्सॲपवर कॅच केलं जातं. म्हणजे तुम्ही जर आता लिहिलं की मला अमुक एक प्रकारचे शूज घ्यायची इच्छा होती असं आपण व्हॉट्सॲपमध्ये चॅट केलं तर इन्स्टा आणि FB वर हे कॅच होतं आणि मग FB जेव्हा तुम्ही ओपन करता फेसबुक, त्यावेळेला तुम्हाला त्या प्रकारच्या जोड्यांच्या जाहिराती तुमच्यावर मारा केला जातो. This happens, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे भारतातलं जगातलं सर्वात मोठं डेटा सेंटर होण्याचा ऑप्शन एकीकडे, परंतु असे शंका घेतल्या गेल्यामुळे भारत हा देश सायबर फ्रॉडची राजधानी आहे की काय अशी टीका करायला परदेशी माध्यमांना आपण जागा करून दिलेली आहे. म्हणजे जणू काही इकडे देशामध्ये एक काय म्हणू डिजिटल अराजक आहे आणि त्या अराजकामध्ये आपण सगळे भरडले जातोय असं एक वातावरण निर्माण होत आहे. पण मुळात 55 कोटी मोबाईल हे स्मार्टफोन नाहीत. They only have SMS and they only have phone. मग त्यांना सायबर फ्रॉड मधून कसं वाचवणार हा देखील प्रश्न आहे. हा असा सगळा आत्ता गुंता आपल्याकडे आहे. आता एक जो शेवटचा पुढचा प्रश्न तुम्ही विचाराल तो म्हणजे एकीकडे डिजिटल क्राईम वाढतायत आणि दुसरीकडे नागरिकांना सुरक्षा पुरवण्याची मागणी पण वाढतीये आणि त्याच्याकरता जे ऍप आलेलं आहे ते लोड करायला अशा प्रकारचं नॅरेटिव्ह टाकून विरोध होतोय. आता फोन नकली आहे की नाही, commercial call ban, fraudulent call ban, block the lost telephone आणि जो फोन हरवला असेल त्याची तात्काळ पोलिसांकडे तक्रार, हे सगळं आम्हाला नकोय का आम्हाला सांगा. हाच तर खरा मुद्दा आहे.
आता हे ॲप आल्यापासून काय घडलंय ते मी तुम्हाला सांगतो आणि हे मी ऍक्च्युली आकडे काढून आणले. 21 कोटी लोकांनी या Sanchar Saathi ॲपला आतापर्यंत व्हिजिट केलेली आहे. 1 कोटी 40 लाख लोकांनी ते डाउनलोड केलेलं आहे. 1 कोटी 43 लाख मोबाईल कनेक्शन याच्यात फ्रुडुलंट आढळले, त्यामुळे ते डिस्कनेक्ट झाले. 26 लाख जे मोबाईल हरवलेले होते ते या पद्धतीमुळे आपण काय म्हणू ज्याला आपण फाइंड आउट करू शकलो, शोधू शकलो. आणि 6,50,000 नागरिकांना त्यांचे हरवलेले मोबाईल आपण प्रत्यक्ष परत करू शकलो. जे फ्रॉड आपण वाचवले त्याचा आकडा जवळपास 475 कोटी इतका आहे. परंतु याची सक्ती केल्यामुळे आता मात्र या सगळ्याच्या उपयुक्ततेवर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, हे देखील तितकंच सत्य आहे.
सर, हे एवढं उपयुक्त ॲप आहे ज्याच्यापासून आपण इतक्या गोष्टी आपण वाचवू शकलो, इतके सायबर क्राईम्स आपण वाचवू शकलो, हे हा डेटा आपल्याला सांगतोच आहे, डेटामध्ये उघड होत आहे. पण आता सरकारने शेवटी या सगळ्या गदारोळापुढे नमतं घेत सरकारने संसदेमध्ये हे स्पष्ट केलंय की आता याची सक्ती नाही. मग आता ॲपचं नेमकं होणार काय? देशामध्ये Cyber Security हा जो विषय महत्वाचा विषय आहे, ह्याचं पुढे नेमकं होणार काय?
अगदी योग्य प्रश्न आहे. आणि मुळात पहिली गोष्ट, जे मोबाईल फोन मॅन्युफॅक्चरर्स आहेत त्यांनी स्पष्ट केलंय की अशा प्रकारचं कंट्री स्पेसिफिक ॲप त्याच्यावर प्रिलोड करणं आम्हाला शक्य होणार नाही, कारण त्या देशामध्ये प्रायव्हसी ॲक्टिव्हिझम जे आहे ते आपल्यापेक्षा अधिक जास्त आहे आणि उगाच संशयाला जागा आणि त्याचं खापर आपल्या माथी की सरकारबरोबर हात मिळवणी करून तुम्ही हेरगिरी केली या आरोपापासून त्याला दूर राहायचंय. मी तुम्हाला एक सांगतो, ज्यांनी डाउनलोड केलंय त्यांच्यापैकी कोणी याच्यातनं हेरगिरी होते असा एकही आरोप केलेला नाही, एवढं लक्षात घ्या. आणि अशा प्रकारे डाउनलोड केल्याची संख्या 50 लाखाच्या वर आहे. त्यातल्या एकाने तरी सांगितलं असतं ना याच्यातनं हेरगिरी होते, मग त्यांनी एक 10 महिने वापरतायत, त्यांनी का बरं नाही सांगितलं? पण याच्या पलीकडे जाऊन एक महत्वाचा मुद्दा आहे आणि तो म्हणजे आपल्यामध्ये नो your customers KYC जर डेटा आहे ना आणि त्याच्या इम्प्लिमेंटेशनची प्रोसेस आहे ती अतिशय विस्विशीत आहे, विस्कळीत आहे, फारशी परिणामकारक नाही आहे. आपल्याकडे 2022 साली पर्सनल डाटा प्रोटेक्शन ऍक्ट अस्तित्वात आला, परंतु नंतर त्याच्यावर टीका झाली. जसे आपल्याकडे किसान कायदे मागे घेण्यात आले, भूमीच्या संदर्भातले कायदे मागे घेण्यात आले, तसाच आणखीन एक चांगला कायदा आपल्याकडे आला होता तो म्हणजे पर्सनल डेटा प्रोटेक्शन. पण तेव्हाही प्रायव्हसीचा मुद्दा काढला गेला आणि त्या पर्सनल गोष्टी शेअर करण्यापासून तो कायदा जो होता तो पारित होऊ शकला नाही. या सगळ्यामुळं याच्या मागे कुठलं ऍक्टिव्हिटिझम आहे या देशामध्ये याची एक शंका मला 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 येते. म्हणजे प्रायव्हेट सेक्टरचं एखादं ऍप वापरताना तुम्ही तुमचा सगळा डेटा प्रायव्हेट बँकेत मध्ये तुम्ही जेव्हा जाता तेव्हा सगळा डेटा देता <laughs> आणि सरकारच्या ऍपवर मात्र तुम्ही डेटा द्यायला नाखुश असता. का? तर ते मोदी सरकार आहे. बस यही बात है.
सर, एका अतिशय महत्त्वाच्या गोष्टीवरती आपण बोलतोय आणि Cyber Security हा अतिशय खरंच महत्त्वाचा विषय आहे आणि त्यावरती खरं बोललंच पाहिजे. आणि सरकारने पण सरकार स्वतःच्याच पायावरती स्वतः स्वतःच्यामध्ये मागा काटे तयार करून या सगळ्या गोष्टी करतंय की असा प्रश्न आता याच्यानंतर पडतोय. पण आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोललो आणि ह्याच्याबद्दल आपण आपल्या सगळ्या प्रेक्षकांपर्यंत एक महत्त्वाचा विषय पोहोचवला, याबद्दल Hindusthan पोस्टतर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर Sanchar Saathi हे ॲपबद्दल आता आपण बोललो, ह्या गदारोळाबद्दल बोललो, हा गदारोळ किती खरा आहे किती खोटा आहे ह्याच्याबद्दल सुद्धा आपण बोललो. पण आज Cyber Security हा सर्वात कळीचा मुद्दा आहे आणि त्याच्यापासून वाचायचं असेल तर आपल्याला जागृत होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सरकार आपल्यासाठी काम करत आहे. ही जाणीव आपण झाली तर आपल्याला बऱ्याच गोष्टी सोप्या होतील, हेच आपल्या मुलाखतीतनं कळतं. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.